आदरणीय स्वामीभक्त रा.य. परांजपे लिखित स्वामीस्वरूपानंद-जीवन चरित्र आणि तत्वज्ञान या ग्रंथातील काही भागांचं वाचन आपण ऐकत आहोत. आज ऐकूया यातील प्रकरण सोळावं, स्वामींचे मित्रप्रेम याचा भाग दुसरा. मावळंगे इथल्या सुप्रसिद्ध संजीवन चिकित्सा पद्धतीचे संशोधक ब्रह्मीभूत परमहंस संविदानंद सरस्वती म्हणजेच य का परांजपे हे मास्तरांचे मामा. हे लौकिकात दिसायला इतरांप्रमाणेच प्रापंचिक दिसत, परंतु संसारात पूर्ण अनासक्त होते. ते कुशाग्र बुद्धीचे अष्टपैलू गृहस्थ असून प्रसिद्धी परांगमुख वृत्तीनं सतत कार्यरत असावयाचे. ते ज्ञानी भक्त होते. श्री दत्तांचा वरदहस्त त्यांना वयाच्या अवघ्या सोळाव्या वर्षीच लाभला होता. त्यांचा स्वभाव निग्रही, कठोर आणि तापट असल्याबद्दल सर्वसाधारण लोकमत होतं. परंतु त्यांना अनेक जीवश्च कंठश्च मित्रही होते. त्यांनी एखाद्याला आपला म्हटलं म्हणजे त्याच्यासाठी ते वाटेल तो त्याग करावयाला तयार असत. त्यांच्याशी निर्भयतेनं आणि सरळपणानं वागणाऱ्याला ते आईबापांप्रमाणे वाटत. ये यथा मां प्रपद्यन्ते तांस्तथैव भजाम्यहम् याप्रमाणे त्यांची वृत्ती असे किंवा तुकाराम महाराजांच्या वचनाप्रमाणे भले तरी देऊ कासेची लंगोटी, नाठाळाचे माथी मारू काठी याप्रमाणे त्यांच्या वागण्याचं सूत्र होतं. त्यामुळे दुटप्पी धोरणानं वागणाऱ्या बोलणाऱ्या लोकांना त्यांचा दरारा वाटे. मास्तरांना त्यांची संगती लहानपणापासून लाभली होती. मास्तरांनी त्यांच्याजवळ राहून संजीवन चिकित्साशास्त्राबद्दल चांगली माहिती मिळवलीच, परंतु सहज बोलण्यातून त्यांना उत्तम पारमार्थिक विचारही ऐकावयाला मिळत. त्यांचं त्यागी जीवन, अध्यात्मज्ञान आणि ईश्वरभक्ती यांची मोहिनी मास्तरांवर पडली होती. त्यामुळे आई वारल्यानंतर आपण आता एकाकी पडलो असं तीव्र दुःख जाणवू लागताच आता आपला वाली कोण, आपण कुणाचा आसरा धरावा, कोण आपला पाठीराखा होईल असे प्रश्न मनापुढे उभे राहिले आणि हे प्रश्न सोडवण्याला उपयुक्त अशी साधनसामग्री भाग्यानं त्यांच्या गाठीला होती. त्यामुळे आपला खरा पाठीराखा एक परमेश्वरच आहे. बाकीचे पाठीराखे हे स्वतःचंच रक्षण करू शकत नाहीत, तिथे ते दुसऱ्यांचं काय करणार? बरं, परमेश्वराची प्राप्ती व्हायची म्हणजे सद्गुरू कृपेशिवाय ही गोष्ट शक्य नाही. म्हणून आता सद्गुरूंचीच कास धरावयाची असा मास्तरांच्या मनाचा कृतनिश्चय झाला.
आपण कुणाची कास धरावयाची? सद्गुरू म्हणून कुणाला शरण जावयाचं? सद्गुरूंना शरण जाण्या इतका आपला अधिकार आहे का? असे अनेक प्रश्न त्यांच्या मनात येऊ लागले. बरं, सद्गुरू तरी काय सहज सापडणार आहेत? इत्यादी अनेक तर्कवितर्कांनी मन निरुत्साही आणि बेचैन व्हावं. परंतु प्रश्न बाजूला सारून स्वस्थ बसावं किंवा संसारातच रमून जावं हे त्यांना आता शक्य नव्हतं. तसं पाहिलं तर त्यांना आपल्या मामांबद्दल पूज्य बुद्धी होती. मामा स्थितप्रज्ञ असून पूर्ण अनुभवी आहेत. परमार्थाबद्दल त्यांचे विचार ठाम आहेत आणि ते अनुभवाच्या आत्मविश्वासानं, अधिकारवाणीनं प्रसंगोपात परमार्थ विचार बोलतात याची त्यांना प्रचिती होती. त्यामुळे आपण आपल्या मामांनाच सद्गुरू करावं असे विचार त्यांच्या मनात येऊ लागले. परंतु मामांच्या करारी स्वभावामुळे त्यांच्याबद्दल त्यांना भीतीयुक्त आदर होता. स्वतःच्या अधिकाराबद्दल मन साशंक होतं. अशा गोंधळलेल्या मनस्थितीत ठाम निश्चय होणं कठीणच होतं. जीवन तर नीरस वाटू लागलं. मनाचं समाधान मिळवण्याला अन्य उपाय सुचत नव्हता. शेवटी मामांनाच शरण जावं असा विचार ठरला. मनाची उतावीळता वाढत चालली. भावनांच्या तीव्रतेमुळे उसनं मनोधैर्य धरून मामा प्रसन्नचित्त बसले आहेत अशी वेळ साधून त्यांनी आपलं मनोगत नम्रतापूर्वक त्यांना सांगितलं आणि उत्सुकतेनं सर्वांगाचे कान करून अनुकूल उत्तराची ते वाट पाहू लागले. यानंतरचा कथाभाग आपण उद्याच्या वाचनात ऐकूया. आज इथेच थांबूया. श्रीमद सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.